नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी आगळी आणि वेगळी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आजपासून नागपूर या ठिकाणी सेकंड फेजच्या पाठपुराव्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आंदोलनाला सुरुवात झाली. त्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. Sandeep kamble official या माध्यमातून जुळलेल्या तमाम महाराष्ट्र राज्यातील अभियोग्यताधारकांच्या वतीनं व माझ्याकडून पूर्ण पाठिंबा असून एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी व्यक्तिगत कारणानं मला आता निघता आलं नाही, पण एक दोन दिवसामध्ये माझी व्यक्तिगत कारणं आटोपली की त्या ठिकाणी मी सक्रिय सहभागी होईल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक वेगळी माहिती द्यायची आहे, जे की सगळ्या महाराष्ट्राला तमाम अभियोग्यताधारकाला त्या बातमीची चाहूल लागलेली आहे. ती म्हणजे निवडणुका झाल्या, निकाल लागला, मुख्यमंत्री शपथ घेतले, कॅबिनेट मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी किंवा इतर मंत्र्यांनी मंत्रिमंडळाची सुद्धा शपथ झाली. मात्र हे शिक्षण खातं कोणाकडे आहे या संदर्भामध्ये स्वतंत्र असा शिक्षण मंत्री कोण असणार आहे आपल्याला माहिती आहे. आदरणीय शांत संयमी असे श्रद्धा आणि सबुरी याची धडे देणारे शिक्षण मंत्री, जे की माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब नक्कीच या स्पर्धेत नसणार आहेत, कारण ते मंत्रिपदापासनं डच्चू मिळालेला आहे. मग कोण आहे पुढील 5 वर्षासाठी शालेय शिक्षण जो काही खाता आहे त्याचा शिक्षण मंत्री म्हणून कोण असणार आहे? हे खातं नक्कीच नैसर्गिकरित्या शिवसेनेकडे असणार आहे, हे निश्चित झालं. बऱ्याच चर्चेला प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून उधाण येते आणि सध्याच्या स्थितीला गोगावले साहेब, संजय शिरसाट साहेब, आंबेडकर साहेब आणि त्याच्यामध्ये भुसे साहेब ही नावं फार चर्चेत होती. शिक्षणमंत्री ते व्हावेत किंवा त्यांच्याकडे येईल, आपल्या अभियोग्यता धारकामध्ये फार चर्चेत होती. तर मित्रांनो, मला जी माहिती मिळाली ती अशी आहे की सध्याच्या स्थितीला ही सगळी नावं जरी चर्चेत असली तर त्या ठिकाणी दादासाहेब भुसे यांनी जवळपास 99.99% पुढील राज्याचे शालेय शिक्षण मंत्री असणार आहेत. जवळपास निश्चित झालेलं आहे आणि जी यादी मंत्रिमंडळाची असते, खातेवाटपाची यादी असते, ती खातेवाटपाची जी यादी आहे ती राज्यपालांकडे पोहोचलेली आहे. त्यावर अंतिम त्यांची सही बाकी आहे. आता दादासाहेब भुसे हे राज्याचे नवीन शालेय शिक्षण मंत्री असणार आहेत आणि त्यांच्याकडे महाराष्ट्रातील तमाम डीएड बीएड बेरोजगार जे काही अभियोग्यताधारक आहेत, गुणवंत अभियोग्यताधारक आहेत, त्यांच्या तमाम अशा अपेक्षा असणार आहेत. नक्कीच एकदम शांत आणि संयमी, सोबतच अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले भुसे साहेब आपल्या पदाला न्याय देतील याचा मलाही प्रचंड विश्वास आहे. कारण उच्च विभूषित, उच्च शिक्षित असा शालेय शिक्षण विभागाला मंत्री जर मिळाला तर नक्कीच त्या खात्यामध्ये आमूलाग्र असे सकारात्मक बदल व्हायला वेळ लागणार नाही. सिव्हिल इंजिनियर असलेले दादासाहेब भुसे आणि अनेक मंत्रिपदाचा त्यांना अनुभव असलेला, नक्कीच सकारात्मक ते निर्णय घेतील. त्या अनुभवाचा शालेय शिक्षण विभागामध्ये राज्यातील तमाम डीएड बीएड बेरोजगार गुणवंत अभियोग्यताधारकांना होईल. माफक अशा त्यांच्याकडे आपल्या अपेक्षा असणार आहेत, जे की सेकंड फेज असो, जिल्हा परिषदच्या शाळा वाचवणे असो, शिक्षण सेवकांचं जे काही कालावधी आहे तो रद्द करून कायम करणे असो, शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या असो, ह्या पुन्हा नव्यानं सुरू करण्यात यावेत, ते त्यांचे अधिकार आहेत. असे अनेक धोरण आहेत ज्यावर सोबतच खाजगी संस्थांना जे काही लगाम लावायचं आहे ते पण, असे बरेच दूरदृष्टी समोर ठेवून शिक्षण क्षेत्रामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. त्यावर नक्कीच दादासाहेब भुसेकडनं आपल्याला अपेक्षा असणार आहेत. हा सेकंड फेज लवकरात लवकर होऊन थर्ड डेट आहे ती पण पूर्ण होत. सोबतच जो काही पायंडा आहे, शिक्षक भरतीची परीक्षा अगोदर होते, नंतर जाहिराती येतात, ते नक्कीच यानंतर अगोदर जाहिराती आणि नंतर परीक्षा, हा पायंडा बंद होऊन अशा पद्धतीनं जाहिराती यावेत, या पद्धतीनं योग्य तो आपला पाठपुरावा असणार आहे.
दादा भुसे साहेब जर शिक्षणमंत्री झाले, जवळपास झालेत निश्चितच, तर नक्कीच आपल्याला एक सकारात्मक बदल मिळायला, म्हणजे अपेक्षा करूया आपण सकारात्मक बदल होईल. आमच्या सदिच्छा असणार आहेत, मिळून कामं करूया आणि योग्य ते करण्याच्या संदर्भामध्ये योग्य राज्याच्या शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शिक्षण विभागामध्ये जो काही सकारात्मक योग्य आहे ते करण्यासाठी नक्कीच आपलं सहकार्य असेल, एवढंच बोलतो. आणि नक्कीच त्यांना खूप खूप सदिच्छा असणार आहेत. अधिकृत जी काही घोषणा असणार आहे ते लवकरच होईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.